हजार जिव्हा तुझ्या गर्जु दे प्रतिध्वनीने त्या समुद्रात, डळमळू दे ते तारे. विराट वादळ हेलकावू दे पर्वत पाण्याचे, ढळू दे दिशाकोन सारे. ताम्रसुरा प्राशून मातू दे दैत्य नभामधले, दडू द्या पाताळी सविता आणि तयांची अधिराणी ही दुभंग धरणीला, कराया पाजळू दे पलिता. की स्वर्गातून कोसळलेला सूड समाधान मिळाया प्रमत्त सैतान, जमवुनी मेळा वेताळांचा या दर्यावरती करी हे तांडव थैमान. पदच्युता तव भीषण नर्तन असेच चालू दे फुटू दे नभ माथ्यावरती आणि तुटू दे अखंड उल्का वर्षावत अग्नी नाविका ना कुठली भीती. सहकारांनो, काही खंत जन्म खलाशांचा झुंजण्या अखंड संग्राम नक्षत्रांपरी असीम नीलामध्ये संचारावे दिशांचे आम्हाला धाम. काय सागरी तारू लोटले परताया मागे, असे का हा आपुला बाणा त्याहून घेऊ जळी समाधी सुखे कशासाठी, जपावे पराभूत प्राणा. कोट्यावधी जगतात जीवाणू जगती अन मरती जशी ती गवताची पाती. नाविक आम्ही परंतु फिरतो सात नभांखाली निर्मितो नवक्षितिजे पुढली. मार्ग आमुचा रोधू न शकती ना धन ना दारा घराची वा वीतभर कारा. मानवतेचे निशान मिरवू महासागरात जिंकुनी खंड खंड सारा. चला उभारा शुभ्र शिडे ती गर्वाने वरती कथा या खुळ्या सागराला. अनंत आमुची ध्येया सक्ती अनंत अन आशा किनारा तुला पामराला किनारा तुला पामराला. कोलंबसाचे गर्वगीत, कविश्रेष्ठ कुसुमाग्रज.